उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काँग्रेसवर हिंदुत्वाचा अपमान केल्याचा गंभीर आरोप केला आहे. साध्वी प्रज्ञा सिंह यांनी मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणात टॉर्चर करून मोहन भागवत आणि नरेंद्र मोदी यांची नावे घेण्यास भाग पाडल्याचा दावा त्यांनी केलाय. तत्कालीन काँग्रेस सरकारने भगवा दहशतवादाचा खोटा आरोप करून हिंदुत्ववादी नेत्यांवर दबाव टाकल्याचे शिंदे म्हणाले. त्यांनी या प्रकरणाची सखोल चौकशी आणि दोषींवर कठोर कारवाईची मागणी केली आहे. हिंदुत्वाचा अपमान करणाऱ्यांना किंमत चुकवावी लागेल असा इशाराही त्यांनी दिलाय.
सोडलं नाही असं म्हणणारे कुठे गेले? एकही ब्रही काढला नाही त्यांनी. एवढ्या मोठ्या घटनेवर एकही ब्र न काढणं हे कसलं हिंदुत्व आहे? आणि म्हणून हिंदुत्व हे बाळासाहेबांचं हिंदुत्व जे आहे ते आम्ही पुढे घेऊन चाललो आहे. आणि म्हणून ज्या ज्या वेळेस अशा प्रकारचे हिंदुत्वावर, भगव्यावर आरोप होतील त्या त्यावेळेस जे आरोप करतील, जे प्रयत्न करतील त्यांना त्याची किंमत चुकवावी लागेल.
सर, उबाठाने व्याख्या बदलली का हिंदुत्वाची? उबाठाने व्याख्या हिंदुत्वाची बदलली.
व्याख्या बदलली का? कारण राहुल गांधींनी सावरकरांचा अपमान करून.
राहुल गांधी नेहमी सावरकरांचा अपमान करतात, हिंदुत्वाचा अपमान करतात. आता या ठिकाणी ऑपरेशन सिंदूरचाही अपमान केला, प्रधानमंत्र्यांचा अपमान केला, ज्या पाकिस्तानला धडा शिकवला देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजीने, जैसे को तैसा ईट का जवाब पत्थर से, याच्यात पण त्यांना पोटदुखी आली. सैनिक किती, ड्रोन किती पडले, मिसाईल किती पडले, किती फुकट गेले याचा हिशोब विचारताय तुम्ही. बॉम्बस्फोटमध्ये किती बळी गेले, किती सेनेचे जवान यामध्ये शहीद झाले याचा हिशोब विचारत नाही. याचा हिशोब विचारण्याची तुमच्यामध्ये हिंमत नाही. आणि म्हणून राहुल गांधी नेहमी सावरकरांचा अपमान करतात. आणि हे त्यांचे सहयोगी उबाठा असतील, इतर जे कोणी असतील, हे सहन करतात निमूटपणे, त्याच्या मांडीला मांडी लावून बसतात. हे कसलं हिंदुत्व? याचाही जनता नक्की विचार केल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे सोयीचं हिंदुत्व घ्यायचं, मतांसाठी हिंदुत्व घ्यायचं, मतांच्या लाचारीसाठी हिंदुत्व धरायचं सोडायचं, हा हे जे काय आज सगळं जनतेसमोर त्यांचा खरा चेहरा समोर आलेला आहे. आणि जनता सुज्ञ आहे, ये पब्लिक है, सब जानती है. योग्य वेळी त्यांना योग्य उत्तर महाराष्ट्रातील जनता देईल.